वरी म्हणजे आपण हा रवा खातो ना, रवा, शिरा, शिरा, तर शिरा जो बनतो तो ह्याचा असतो, ह्या फळांचा असतो. म्हणजे हे कसं ब्राऊन झालं आहे, तेच तुम्ही जर हे बघाल तर हे ग्रीन आहे, तर हे ब्राऊन झालं आहे ना, हे तयार झाले. एक सिंगल दाना, त्यापासून हे पूर्ण कणीस बनले आहे एक. म्हणजे विचार करा, एका व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो की थोडासा कोकणातला व्ह्यू दाखवूया, आभाळ दाखवूया, शेती दाखवूया, पण ही व्हिडिओ आहे कणसावरती, ठीक आहे, कणस, नाचणीचं कणस. पण बोललो सुरुवातीला जरा आभाळ खूप छान दिसतंय, तर थोडा व्ह्यू दाखवूया. तर आपण जाऊया आपल्या मेन मेन व्हिडिओकडे. हे बघा, तर ही आहेत आपली कणसं. कणसं कसली, नाचणीचे कणसं. जसे की आपण नाच भाकरी खातो, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, त्या प्रकारचं हे तां नाचणी, ठीक आहे. तांदळाची व्हिडिओ तर बनवली आहे मी, आणि ही व्हिडिओ आहे पूर्ण कणसावरती. तर ह्याच्या कणसाबद्दल थोडं काही सांगतो तुम्हाला मी. हे बघा, हे एक कणीस आहे. फॉर एक्झाम्पल एकावरती आपण फोकस करूया. हे बघा, हे हे आहे नाचणीचं कणीस. ह्यामध्ये एक मिनटं हां, हे बघा, हा जो एक सिंगल दाणा आहे त्यापासून, ओके, हा एक सिंगल दाणा, त्यापासून हे पूर्ण कणीस बनले आहे एक. म्हणजे विचार करा, एका दाण्यापासून हे किती दाणे तयार होतात बघा. हे इमॅजिन नाही करू शकत, म्हणजे किती मोज नाही सांगू शकत नाही मी किती दाणे असतील. हे एवढं असं प्रकारचं हे कणीस आहे. तर अशा प्रकारची कणसं आहेत सर्व. त्याच्यामध्ये कणसांच्यामध्ये वरी टाकली जाते, मध्ये वरी. ही बघा, इथे वरी आहे. हे वरी पण हे त्याच प्रकारचं असं, वरी म्हणजे आपण हा रवा खातो ना, रवा, शिरा, शिरा, तर शिरा जो बनतो तो ह्याचा असतो, ह्या फळांचा असतो. म्हणजे ह्या बीपासून बनतो शिरा, जो की आपण नाश्त्याला वगैरे खातो. तर त्याचं पण हे सेम आहे बघा. हे एक सिंगल बी आहे ना, त्यापासून हे पूर्ण हे बी आलेले आहेत. मग त्यापासून एक लो रोप तयार झालं, त्यानंतर मग हे एवढं हे असं झालं तयार. म्हणजे नाचणीमध्ये हे वरीसुद्धा मध्ये मध्ये ठोकली जाते किंवा पेरली जाते. हे फक्त पेरलं आणि उगवलं आणि हे झालं असं नाही, त्याच्यावर पण प्रोसेस असते. जसं की हे पेरलं, मग त्याचं रोप उघड उ उगवतं, मग ते रोप उपटलं जातं आणि पुन्हा ते रुजव रुजवलं म्हणजे खोलवर खोल खोलवर रुपवलं जातं. त्याची मुलं खोल ज खोल जमिनीत रुपवली जातात. कारण जे ते पेरलेलं असतं ना, ते त्याला झाडाला हे देत नाही, ग्रीप देत नाही.
म्हणून ते झाडाची मुलं खोलवर रोपवली जातात आणि मग ते झाड परत रुजवलं जातं. मग त्यांना मग ताकद मिळते जमिनीची, मग ते असं मोठी होऊन अशी उगवतात. It's all about kanas, kanas नाचणीचं कणस. त्याच्यामध्ये ही कोरडूची फुलं पण आलेत मध्ये मध्ये आणि ही अजून तयार नाही झालेत. ह्याच्यामध्ये ना ह्यांचा कल कलर आता तुम्हाला हिरवी हिरवी दिसत आहेत, मग त्यामध्ये आता ब्राऊन झालेलं कोणतं तुम्हाला दाखवतो, पूर्ण ब्राऊन झालेलं. हां हे बघा इकडे एक दिसते, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे एक आहे ब्राऊन झालेलं, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे अशा प्रकारे हे ब्राऊन झाले बघा. या दोघांमध्ये तुम्हाला ॲक्च्युली ना पहिल्यासारखी शेती नाही, आता ना गवत बिवत वगैरे सर्व आलं आहे. तर हे थोडं तुम्हाला दाखवायला मला कॉम्प्लिकेटेड वाटतं आहे, बट हे बघा हे कसं ब्राऊन झालं आहे. तेच तुम्ही जर हे बघाल तर हे ग्रीन आहे, तर हे ब्राऊन झालं आहे ना, हे तयार झाले. अशा प्रकारची जेव्हा नाचणी ही आता तुम्हाला हिरवीगार दिसते ना, हिरवीगार, ती ब्राऊन ब्राऊन दिसेल थोडी. तर तेव्हा हे नाचणी आहे ना, ह्या नाचणीमध्ये कसं असतं माहिती आहे का, हे नाचणी आहे ना फक्त इथून कट केलं जातं, हे पूर्ण नाही. ऑटोफोकस ऑटोफोकस नाही, सोडून द्या. तर अरे ऑप्शनच बंद आहे, सॉरी. तर हे नाचणी आहे ना, नाचणीचं शेती कशी केली, हे इथूनच कट केलं जातं चाकू किंवा मोस्टली विल्याने कट करतात आणि मग ते तेवढं घरी घेऊन जातं. पण भातामध्ये कसं असतं माहिती आहे, भातामध्ये पूर्ण जसं की हे झाड आहे ना भातामध्ये, अरे तुम्हाला माहिती नाही, जास्त डीपली सांगत नाही मी, तर ते इथून पूर्ण कट केलं जातं खालतून, कारण तो भात असतो तो गुरांना खाण्यासाठी सुद्धा उपयोगाला होतो, म्हणून ते पूर्ण घेऊन जातो. आणि हे फक्त वरचंच तेवढं कट करून घेऊन जा घेऊन जातो कणस. आणि जेवढं जसं शक्य होईल तसं मी तुम्हाला सांगत जातो, डीपली नाही सांगत आहे. आणि जस जसं मला कंटेंट मिळत जाईल, जसं की कणसांचं नंतर काय केलं जातं, समजा हे कट केलं घरी घेऊन गेलं, त्याच्यानंतर ते बी त्याचं बाजूला कसं केलं जातं वगैरे वगैरे सर्व सांगेन तुम्हाला मी. आणि हे बघा हे गवत बाग इथे आले, गवत म्हणजे कुरडूची फुलं आहेत ती पण गवतच आहे ते. ते आता पहिल्यासारखी बेन्नी वगैरे करत नाही. बेन्नी म्हणजे काय असतं, बेन्नी म्हणजे काय असतं शॉर्टली सांगत जाऊ तुम्हाला. शेतीमध्ये ना मध्ये मध्ये जे गवत येतं ते काढलं जातं, त्याला बेन्नी असं म्हणतात. तर अशा प्रकारे आपला हा कणसांचा ब्लॉग शॉर्ट्सचा झालेला आहे. त्याचबरोबर आता आपण इकडे जरा बंड्याच्या घरी जाऊया, बघूया काय चाललं इकडे. इकडे अंगणं केले, अंगण अंगण अंगण. तर आता काकी सारवण करत आहे त्याच्यावरती, तर त्यावरती मी व्हिडिओ बनवली आहे. ॲक्च्युली पहिली व्हिडिओ ह्याच्यावरती बनवली चोप काढताना वगैरे, आणि त्याच्यानंतर मग ही कणसं दिसली म्हणून कणसांवरती व्हिडिओ काढले. तर ती व्हिडिओ बघितली नसेल तुम्ही तर ती व्हिडिओही बघा. अशा प्रकारे आता काकींचं सारवण होत आहे.
थोडा व्ह्यू बघूया आपण आभाळाचा. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. हे आहे कोकण, शांत सुंदर असं कोकण.